सुद्धा तू जे सातत्य या रंगभूमीवर जपलं, आज कित्येक वर्ष तुझा चेहरा दोन पिढ्या तरी या महाराष्ट्रातल्या घडल्या असतील. हे चेहरे खऱ्या अर्थाने आज समोर आणल्या, त्यासाठी विघ्नहर्ता प्रतिष्ठानचं तुमचं करावं तितकं कौतुक कमी आहे.
आणि ज्या वेळेला मी पत्रकारिता सुरू केली त्याच्या 10 वर्षानंतर म्हणतो, पहिली मुलाखत मी Milind Gawaliची घेतली होती. त्यावेळेला बने हा त्याचा PR होता. सतीश राजवाडेची सुद्धा मुलाखत मी पहिले घेतली, त्यावेळेला सुद्धा अजय बनेच PR होता. आज तो एडिटर, आई कुठे काय करते म्हणजे काम करतो, राग येतो त्याचा राग. मी त्या सिरियलबद्दल इतकं वाईट लिहिलं मिलिंद, अहो आता संपवा ती सिरियल, त्या समाजाला काय सांगायचं आहे की तिसरं लग्न करा नको, पण काय करणार, वाहिनीवाले ऐकत नाही, कारण TRP आहे, पैसे मिळत आहे, पण हा माणूस सच्चा काम करतोय. तो ज्या वेळेला आला ना, मी म्हटलं अरे हा Milind Gawali तोच आहे का, का रे तो एवढा बारीक झालास? त्यामध्ये तो किती वाटतो नाही, त्याला मुली पटतात, म्हणजे अजूनही पटतात त्याला मुली. म्हणजे हा माणूस किती वर्ष आहे तसाच आहे, 1 सेंटीमीटर सुद्धा तो जाडा झालेला नाही आहे की बारीक झालेला नाही आहे. Hats off.
पण लगेच असं वाटतं की हा आपला मित्र आहे, अगदी जीवाभावाचा जुना मित्र आहे. आमची मंडळी जेव्हा त्यांना भेटायला गेली त्यावेळेला नेमका होळीचा दिवस होता आणि त्यांनी आवर्जून त्यांना बसवलं, ते त्यांची शूटिंग थांबवलं आणि खूप जुने आपले मित्र आपल्याला भेटत आहेत अशा पद्धतीने त्यांनी आमचं स्वागत केलं आणि खास पुरणपोळी मागवली आणि पुरणपोळी खाऊ घातली आमच्या विघ्नहर्ता संस्थेच्या सकरे सरांना, मोरे सरांना. खरोखर जेव्हा मी त्यांनी मला सांगितलं तर मला खूप आवडलं की ते एवढा बिझी स्टार आहे आणि एवढं सगळं बाजूला सारून तो आपली माणुसकी, आपलं प्रेम, आपली जी देवाणघेवाण असते, बांधिलकी असते एक मैत्रीची, ती त्यांनी जपली. एवढंच नव्हे तर आता पण सांगितलं सगळ्यांनी की विघ्नहर्ता संस्थेला की तुम्ही व्यावसायिक नाटक करा. आणि मगाशी जेव्हा आमच्या मंडळींना पण त्यांनी त्यांची मानसिकता, मनीषा त्यांनी व्यक्त केली की त्यांनाही एक हौशी कलावंत संचाला घेऊन एक चांगली कलाकृती घडवायची आहे. मिलिंद सर, खरोखर आम्हाला एक संधी द्या, आम्ही तुमच्यासाठी एक जबरदस्त नाटक करू ह्याची तुम्हाला मी ग्वाही देतो. हिंदी मराठी चित्रपट, विविध वाहिन्यांवरील हिंदी मराठी सिरियल्समधून घराघरात व मनामनात पोहोचलेले प्रॉमिसिंग अभिनेते म्हणजे यंदाच्या नाट्यगौरव पुरस्काराचे मानकरी सन्माननीय श्री Milind Gawali सर. लोकप्रियतेच्या शिखरावर असलेल्या आई कुठे काय करते ह्या डेली सोपमधील अनिरुद्ध देशमुख ही व्यक्तिरेखा म्हणजे Milind Gawali यांची नवी ओळख आहे. हम बच्चे हिंदुस्तान के, वक्त के पहले ह्या चित्रपटात बाल कलाकार म्हणून त्यांचे पदार्पण झाले. तिथपासून आजतागायत हा कलाप्रवास अविरत चालू आहे. मराठी धारावाहिक, 10 टेलिफिल्म्स, मला दम लागला हो, एवढं बोलून 10 टेलिफिल्म्स ह्या त्यांच्या कारकिर्दीकडे नुसता दृष्टिक्षेप टाकला तरी प्रश्न पडतो, हा अभिनेता कधी झोपतो की नाही, आराम करतो की नाही, जेवतो की नाही. खरंच आम्हाला नवल वाटतं या गोष्टीचं. गोविंद सराय या खूप मोठ्या मोठ्या दिग्दर्शकांबरोबर त्यांनी काम केलं. गोविंद सराय यांचा वक्त से पहिले, BR इशारांचा अनुमती, इंद्रजित अरोरांचा चंचल व मल्याळम सुप्रसिद्ध दिग्दर्शक प्रियदर्शन यांचा आर्यन ह्या गाजलेल्या चित्रपटात त्यांच्या भूमिका होत्या. कॅम्पस, ममता, परिवर्तन, मानव यांना मानव, आहट, तहकीकात, इतिहास, सात फेरे, अहंकार, बालाजी टेलिफिल्म्सच्या कुछ खोना है अवॉर्ड्स, संस्कृती कला दर्पण, महाराष्ट्र चित्रपट महोत्सव यामध्ये त्यांच्या अभिनयाला पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. श्री Milind Gawali यांना त्यांच्या पुढील वाटचालीकरता आम्ही शुभेच्छा देत आहोत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या नाट्य गौरव पुरस्काराचा स्वीकार करावा.
विघ्नहर्ता प्रतिष्ठान व्यासपीठावर बसलेले मान्यवर आणि माझे मायबाप प्रेक्षक आणि हे चिल्ले पिल्ले जे आई कुठे काय करते, मला असं वाटतं की मी खूप भाग्यवान आहे की मी एका खूप प्रामाणिक पोलीसवाल्याचा मुलगा आहे, ज्यांनी या पोलीस खात्यामध्ये 37 वर्ष फक्त कष्ट केले, प्रामाणिक काम केलं. वंजारी काका म्हणाले की माझे गुरु आहेत गवळी साहेब, खूप छान वाटलं. मी फार मोठा नाही हो, हे म्हणतात ना की यांनी किती काम केलं, मला असं वाटतं ही माझी सुरुवात आहे. माझे वडील जर तुम्ही बघितले ना, ते हिरो आहेत. आणि आज खूप छान वाटतं, हा अतिशय सुंदर कार्यक्रम आहे, कारण या कार्यक्रमामध्ये पोलिसांमधले रत्न आहेत इथे. हे वंजारी काका आहेत, मोरे साहेब आहेत, पै ते पण पोलीस खात्यात होते, सावंत साहेब आहेत. जसं माझ्या वडिलांनी सांगितलं, रिटायर झाल्यानंतर मी बघितलं, मी म्हटलं पप्पा 5 साल खूप काम केलं, खूप अशा पोलीस अधिकाऱ्यांबरोबर काम केलं ज्यांच्याबरोबर काम करणं कठीणच आहे, इतकं प्रेशर, इतकं, आता बस झालं, आता नका, आता आराम करायचा मस्तपैकी. तर मला म्हणाले नाही रे, मी आराम केला ना तर मी आजारी पडेल.
मी रिटायर झालो म्हणजे आता ना रिटायरिंग केलेलं आहे, मी माझे टायर बदलले. आणि तुम्हाला सांगतो, 37 वर्षात पोलीस खात्यात जेवढं काम केलं नाही ना, आज 85 वर्ष पण ते इतकं काम करतात की आमच्यासारख्या माणसांना लाज वाटेल, खरंच लाज वाटेल. म्हणजे वंजारी काका तुम्हाला सांगतील की खरंच आजही ते मुंबई पेन्शनर असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, आमच्या सोसायटीचे ते अध्यक्ष आहेत. परत शिवाजी मंदिर, म्हणजे शिवाजी मंदिर सुद्धा एका पोलीसवाल्यांनी बांधलंय असं ते मला सांगतात. आणि त्याचंही म्हणजे त्यांना ना काम करणं खूप आवडतं. आणि खरं मी ना या पारितोषिकाचा पात्रता म्हणजे माझी लायकी नाही आहे खरं, पण ना कधी कधी असं वाटतं की आपल्याला पारितोषिक मिळावं, अवॉर्ड मिळावं, कारण ना ते अवॉर्ड आपल्या वडिलांना त्याचा आनंद होतो, त्यांना अभिमान वाटतो. म्हणून मी खरं तर आलोय. आणि आज शूटिंग होतं, शूटिंग डेली सोप म्हटल्यानंतर ते सोडत नाहीत, एक 5-10 सीन्स करायचे असतात आणि सकाळी 8:30ला सुरू झालं तर 10:30 वाजेपर्यंत. मी सांगितलं त्यांना की आज मला सोडा, आज मला जायचंय. कारण आजकाल जो टेक्नॉलॉजीची जी आली आहे ना, इन्व्हिटेशन, लग्नाचं इन्व्हिटेशन सुद्धा मेसेजवर पाठवलं जातं. मला ना प्रत्यक्ष ते मोरे साहेब माझ्या सेटवर आले, म्हटलं अहो तुम्ही कशाला आले, तुम्ही मला फोनवर सांगितलं ना. ते म्हणाले नाही नाही, त्यांनी मला इन्व्हिटेशन, मला खूप छान वाटलं की अरे आपल्याला पर्सनली ते बोलवायला आले. आणि मला सोडत नव्हते हे शूटिंगवाले. म्हटलं नाही आज मला जाऊ द्या. म्हटलं कुठे आहे, जाऊन परत ये शूटिंगला. म्हटलं अहो ठाण्यात शूटिंग आहे आणि इथे जिजामाता उद्यानच्या इथे ते फंक्शन आहे, कठीण आहे मला, आज नका ना बोलू मला परत, मी उद्या सकाळी 6:30ला येऊन बाकीचं आटपून टाकतो, पण आज जरा मला. आणि खरंच मला इथे छान वाटलं. हा खूप सुंदर कार्यक्रम आहे. म्हणजे नकाशे साहेबांनी जे सांगितलं ना की आपण हा मोठा कार्यक्रम करू, हे भरून टाकू, आणि खरंच भरून टाकू आपण, आपण करू शकतो हे सगळं. माझं बालपण इथे गेलंय, या दिला रोडला पप्पा होते या, तर मी स्वप्न बघितली इथे भारत मातामध्ये या थिएटरमध्ये ॲक्टर व्हायची स्वप्न बघितली. आज तिकडनंच येता येता ते बंद पडलेलं आहे. माझ्याबरोबर माझा स्टाफ आला, तो मला म्हणतो यहाँ आएंगे ना तो ऐसा लगता है फॉरेन में आए ऐसा लगता है. पण या फॉरेनमध्ये मराठी माणसं किती आहेत हो?
खूप कष्ट करावे लागतात. म्हणजे मला खरं सांगू का, मला सिरियल करायला आवडतच नाही. आता कुलकर्णी साहेबांनी सांगितलं बंद करावं सिरियल, कंटाळा आला, राग येतो लोकांना. काय काय बायका मला म्हणतात की अरे हा अनिरुद्ध देशमुख याला तर मुस्काटात मारायला पाहिजे. पण मी म्हणतो कोणीतरी हे डर्टी जॉब करायला पाहिजे. मी अशा पुरुषांना रिप्रेझेंट करतो की असं वागू नये, अरे त्या अनिरुद्धासारखं वागू नको असं लोक म्हणतात. तर मला असं वाटतं की करत राहायला पाहिजे, सातत्याने काम करत राहायला पाहिजे. इथे सवणे साहेब बसलेले आहेत, माझे प्रोड्युसर आहेत ते. आणि मराठी प्रोड्युसर हो फार सोपं नाही आहे हो. थिएटर्स बंद पडले आहेत. मराठी थिएटर कुठे आहे? एक थिएटर होतं ते पण आता बंद आहे. मल्टिप्लेक्सवाल्यांनी तर त्यांचा गेम आपल्याला एक वेगळाच कार्यक्रम करायला लागेल या सगळ्यात. मला असं वाटतं की मराठी माणसांसाठी, मराठी मातीसाठी, या सगळ्या या आपल्या फॉरेनसाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. मी आहे म्हणजे स्टार प्रवाह तुम्ही म्हणाल ना की नको स्टार प्रवाह नको, आपण दुसऱ्या छोट्या चॅनल, नाही, स्टार प्रवाह मी आहे. 4.5 वर्ष मी खूप प्रामाणिक काम केलंय. एक दिवस सुद्धा मी माझ्या शूटिंगला एक मिनिटं सुद्धा उशिरा गेलो नाहीये. ऍक्टर्स माज करतात. ऍक्टर्स एकदा नाव झालं ना की खूप माज करतात आणि सगळे ऐकून घेतात त्यांचं की नाही नाही जाने दो, उसको क्या बोलेंगे, ऍक्टर आहे, मोठा ऍक्टर आहे. पण मी खरंच नाही गेलो. मला करायचंय, मी प्रयत्न करायचा. मी आता सुरुवात आहे माझी, माझं वय वर्ष 23 आहे आणि मी आता सुरुवात केलेली आहे. आणि खरं सांगतो, मला या सगळ्यांचे आशीर्वाद आहे. म्हणजे मी काका म्हणतो की मी पोलीसवाल्याचा मुलगा, मला भीतीच नाही कशाची. माझ्याकडनं फक्त तुम्ही काम करून घ्या, मी तयार आहे. आणि पुढच्या वर्षी आपल्याला करायचं आहे, मी आहे. Thank you, thank you, खूप खूप धन्यवाद. वा, thank you sir.
Thank you, thank you, खूप आभार तुमचे. सुभाष नकाशाच्या जोडीला आणखीन एक माणूस आम्हाला मिळाला.